नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पोलीस निरीक्षक यांच्या निलंबनासाठी लाक्षणिक उपोषणाला समाजसेविका तृप्ती भरतकुमार जोशी या संघटनेचा जाहीर पाठिंबा. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी तोरणानगर इचलकरंजी येथे बाबासाहेब बांदर या नराधमाने पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार केले. याबाबतची तक्रार पीडित मुलीच्या आईने शहापूर पोलीस ठाण्यात देण्यास आली असता शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी गुन्हा नोंद करून घेण्यास विलंब लावल्याने पोलीस निरीक्षक यांची निलंबन करावी यासाठी आमदार राहुल आवाडे, माजी नगरसेवक किसन शिंदे, हिंदुत्व संघटनेचे शिवजी व्यास, प्रवीण सामंत यांच्यासह अनेक नागरिक, महिला शहापूर पोलीस ठाण्यासमोर लाक्षणिक उपोषणास बसले. त्यांना पाठिंबा म्हणून समाजसेविका तृप्ती भरतकुमार जोशी या संघटनेने जाहीर पाठिंबा दिला. यावेळी संघटनेचे भरतकुमार जोशी, तौफिक कोठीवाले, राजेश राठोड, शुभम व्यास, अर्जुन जुवे, गणेश कुंभार, जिशान बागायत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.